परिसरातील ओबीसी, भटके, दलित, अल्पसंख्याक या समूहातल्या सगळ्या लोकांना सर्व पक्षाच्या वतीनं, माझ्या वतीनं, गणेश हाके आमच्या सगळ्यांच्या वतीनं मी आवाहन करतो, विनंती करतो की 18 तारखेला एक मेळावा ठेवलेला आहे, त्या मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं आणि आवाहन करतो.
अहमदपूर शहरामध्ये आंबेडकर चौकात माननीय लक्ष्मणरावजी हाके आणि वाघमारे आबा यांच्या जाहीर सभेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या बैठकीला सामोरे येत असताना अगोदर याच्या नियोजनासंबंधीची बैठक क्राइस्ट इंग्लिश स्कूल अहमदपूर येथे झाली. त्या बैठकीत गणेशदादा हाके, माननीय खंदाडे साहेब, डॉक्टर भिकाने साहेब, किशोर बापू मुंडे, NR Patil, Ashok काका केंद्रे, त्र्यंबकाबा गुट्टे, चंदू चंद्रकांतजी मद्दे, सामजी महाजन, डॉक्टर अशोक सांगवीकर, कलीमुद्दीन अहमद, त्याचबरोबर ॲडव्होकेट कोळगावे, सुरेशरावजी मुंडे, हिंगोलेजी, यांचे गोविंदरावजी गिरी, अशा पद्धतीची व्यापक बैठक क्राइस्ट इंग्लिश स्कूल बालाजीराव देवकते मोठी बैठक त्या ठिकाणी झाली आणि त्यामध्ये सुरेशरावजी मुंडे आणि भिंगोलीजी यांनी जे उपोषण रोहिणा येथे केलं होतं त्या संबंधानं त्यांनी लक्ष्मणरावजी हाके यांची तारीख रोहिणा या ठिकाणी घेतलेली होती, पण त्याला व्यापक स्वरूप देण्यासाठी म्हणून अहमदपूर शहरामध्ये या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि म्हणूनही ही पत्रकार परिषद आज या ठिकाणी आयोजित केली. आपण सर्वांनी आपल्या इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल, पत्रकार बांधव असतील, त्या माध्यमातून याला प्रसिद्धी द्यावी एवढीच विनंती या प्रसंगी करतो.